जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या जिल्हा परिषद गटात स्वच्छतेचे तीनतेरा असल्याचे पाहायला मिळालंय. दहा वर्षापासून राऊळ मोतीनगर परिसरात शौचालयाचे मलमूत्र मुख्य रस्त्यावर सोडलं जात आहे. स्वच्छता अभियानात कागदोपत्री पुरस्कार मिळवणाऱ्या कुरगाव ग्रामपंचायत हद्दीत साधारण दहा वर्षापासून शौचालयाचे मलमूत्र राज्य महामार्ग असलेल्या बोईसर तारापूर मुख्य रस्त्यावर सोडलं जात आहे. त्याचबरोबर स्वच्छतेचा गाजावाजा करणाऱ्या पालघर जिल्हा परिषदेने देखील येथील स्थानिकांच्या तक्रारीकडे अक्षम्य दुर्लक्ष केलंय. यातच पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांचा हा मतदारसंघ असून निकम यांनी एकदाही या प्रकरणी लक्ष दिले नसल्याचे समोर आलंय. तर कुरगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या राऊळनगर व मोतीनगर इमारतीचे बांधकाम सुविधा डेव्हलपर या विकासकाने बांधकाम केले असून अठ्ठेचाळीस हजार चौरस मीटर या बांधकामाला केंद्रीय तसेच राज्य पर्यावरण विभागाकडून परवानगी नसल्याचे देखील स्पष्ट झालंय. तर यावरही कहर म्हणजे राष्ट्रीय हरित लवादाकडून दोन हजार सहा साली निर्गमित केलेल्या मार्गदर्शक परिपत्रक धुडकावून या विकासकाने सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारलेला नसताना देखील जिल्हा प्रशासनाने या विकासकाला भोगवटा दाखला देखील दिलाय. त्याचबरोबर विकासकाने सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारला नसताना व रस्त्यावर इमारतींचे मलमूत्र सोडत असताना देखील कुरगाव ग्रामपंचायतीने कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई आजवर केली नसून याउलट या वसाहतीला सोयी सुविधा पुरवल्या जात आहेत. यामुळे वारंवार वादात असलेले प्रकाश निकम तारापूर जिल्हा परिषद गटावर नेमका केव्हा प्रकाश टाकतील असा सवाल नागरिकांकडून विचारला जातोय.